रस्त्याला उभा राहिलेल्या सर्व भाविकांना विनंती, एका बाजूला उभा राहा. सर्व वाहनधारकांना विनंती आहे, कृपया आपापल्या गाड्या बाजूला लावा. जोगणी स्टेजवरनं खाली उतरलेले आहे. कृपया विनंती आहे, रस्त्यात कोणीही वाटेगाव यांच्याकडून हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
ए संदीप, ए संदीप, ए.
आज वाटेगावचा जोगणी उत्सवाचा वाटेगावामध्ये आनंदात भर घालणारा हा दिवस. वाटेगावमध्ये रानोजी यांनी जोगणी आणून वाटेगावात एक आनंदाचा उत्सव निर्माण केला. आज हा उत्सव सर्व लोकांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. खऱ्या अर्थानं आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली फकीरा कादंबरी, या फकीरा कादंबरीतील हा सर्व जोगणी उत्सव जसाचा तसा आजपर्यंत चालू आहे. फकीरा रानोजी मांगे यांनी हा जीवन ठेवलेला इतिहास आज वाटेगावच्या इतिहासात भर करणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी वाटेगावच्या इतिहासात 1935 साली हा दानपट्टा जीवन ठेवला. तो दानपट्टा आज या जोगणी उत्सवाच्या निमित्तानं खेळण्यात आला. आजपर्यंत फकीरा रानोजी असतील, अण्णाभाऊ साठे असतील, यांच्या सर्व जुन्या सवंगड्यांनी ते साठे सर आहेत, सुरेश साठे आहेत, फौजी आहेत, यांनी हा खेळ आणि तानासाठी संग्रामसाठी आणि यांनी हा खेळ जीवन ठेवलेला आहे. तो खेळ आज इतिहासात भर टाकण्यासाठी आनंदाचा उत्सव म्हणून पार पडला.
नव्हती ही कला.